वाजता होणार आहे, तुला सुद्धा मंत्री बनायचंय. वडा होता म्हणा आत्मा तो वडाचा समजा खावा आहे मी ठेवा आहे मी अशी परिस्थिती होई जायला तुम्ही. पण एक शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला अशी संधी ज्या वेळेला मिळते ती वाऱ्यासारखी बातमी मीडियाच्या माध्यमातून सर्व दूर पसरली. माझ्या घरी मी फोन करू शकत नव्हतो, कारण मी गाडीमध्ये बसलो, कोण मंत्री होणार याची मला कल्पना नव्हती. अजित दादांनी मला विचारलं की तू आला कशाने? म्हटलं टॅक्सीने. अजित दादांनी तटकरे साहेबांच्या मुलीला सांगितलं, आदिती तू याला गाडीत बसव, नाही तर हा अजून कुठे कुठे भरकटत फिरेल. मी त्या आदिती तटकरेंच्या गाडीत बसलो, माझ्या घरी फोन नाही, माझ्या बायकोला माहिती नाही, कार्यकर्त्यांना माहिती नाही, कोणालाच माहिती नाही. पण टीव्हीवरच्या बातम्यांमध्ये ज्यावेळेला समजलं आणि घरच्यांनी मला फोन करून विचारलं की काय आहे सत्य, त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मला मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी अजितदादांनी दिलेली आहे. दादा, आश्चर्याची गोष्ट की माझी आई त्यावेळी शेतामध्ये तुमच्याकडे खुरपायला जसं म्हणतात तसं आमच्याकडे निंदायला म्हणतात. माझी आई शेतामध्ये निंदायला गेलेली होती आणि माझ्या आई त्यावेळेला शेतामध्ये निंदण्याचं काम करत होती आणि टीव्हीवरती बातमी झळकल्यानंतर माझा पुतण्या.